नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Job Station. तर K V S आणि N V एसमध्ये विविध पदांची भरती आलेली आहे, जाहिरात देखील आलेली आहे. तर त्यामध्ये टीचिंगच्या आणि नॉन टीचिंगच्या विविध जागा आलेल्या आहेत. तर आपण सर्व जागांबद्दल सविस्तर चर्चा करणार आहोत. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत सोबत राहा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक माहिती मिळणार आणि आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत प्रत्येक पदाला काय क्वालिफिकेशन लागणार आहेत, एक्झाम डेट कधी आहे, ॲप्लिकेशन डेट फिलअपची डेट कधी आहे, सॅलरी किती आहे, वॅकन्सीज किती आहे, सब्जेक्टनुसार, कास्टनुसार एकन एक बाबी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तुम्ही सोबत राहा, जेणेकरून प्रत्येक माहिती तुम्हाला मिळत जाईल. सर्वप्रथम बोलूया पोस्ट ग्रॅज्युएट टीचर्स म्हणजे पी जी टीबद्दल. त्यांच्या K V S आणि N V S दोन्हीमध्ये वॅकन्सी आलेल्या आहेत. तर के व्ही एसमध्ये बारा सब्जेक्टसाठी वॅकन्सी आलेल्या आहेत. तर आपण इथे बघू शकतात Hindi, English, physics, chemistry, mathematics, biology, history, geography, economics, काम कॉमर्स, कम्प्युटर सायन्स आणि बायोटेक्नॉलॉजीसाठी विविध जागा आलेल्या आहेत. ह्या सगळ्या जागा तुम्ही इथे बघू शकतात. आपल्या कास्टनुसार, आपल्या कॅटेगरीनुसार प्रत्येक जागेची माहिती तुम्हाला इथे मिळणार आहे. आणि आमच्या टेलिग्राम चॅनलला देखील जॉईन व्हा, जेणेकरून ही पी डी एफ तुम्हाला तिथे मिळून जाईल. आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण बघूयात पुढची पोस्ट. तर एन व्ही एसमध्ये पण पोस्ट ग्रॅज्युएट टीचरच्या जागा आलेल्या आहेत. त्यामध्ये पण देखील भरपूर सब्जेक्ट आहेत, जसं की Hindi, English, physics, chemistry, mathematics, biology, history, geography, economics, commerce, computer science and physical education. तर यां याच्या पण विविध जागा आलेल्या आहेत प्रत्येक कास्टनुसार. E W S, O B C, open, S C, S T, प्रत्येक कास्टनुसार वेगवेगळ्या जागा आलेल्या आहेत, ते तुम्ही इथे बघू शकता मित्रांनो. पी जी टी टीचरबद्दल बोलायचं झालं, त्यांच्या एज्युकेशन क्वालिफिकेशनबद्दल, तर कोणत्याही रेकग्नाइज युनिव्हर्सिटीमधून मास्टर डिग्रीमध्ये पन्नास टक्के असावेत आणि बी एड कंप्लीट झालेलं असावं. मग तो इंटिग्रेटेड कोर्स असो या सेपरेट असो. सॅलरीबद्दल जर बोलायचं झालं तर यांना जो बेसिक मिळणार आहे तर सत्तेचाळीस हजार सहाशे ते एक लाख एकावन्न हजार शंभरपर्यंत यांची पगार जाणार आहे. हा बेसिक आहे. आणि जर यांचे एज लिमिट बघितली तर चाळीस वर्षापेक्षा जास्त झालेले नसावे, म्हणजे हे सर्व या पदासाठी पात्र आहेत. इथे तुम्ही बघ इथे तुम्ही बघू शकता, पी डी एफ टेलिग्रामला मी टाकून देणार आहे. तर सर्व विषयांबद्दल सर्व माहिती इथे दिलेली आहे, तर हे तुम्ही बघू शकता. यानंतर चर्चा करूया टी जी टी टीचरबद्दल. टी जी टी टीचरच्या पण इथं विषयानुसार Hindi, English, Sanskrit, social studies, mathematics, science, physical and health education, art education, work experience आणि स्पेशल एज्युकेटर यांच्या पण विविध जागा आलेल्या आहेत. तुम्ही इथे बघू शकतात आपल्या विषयानुसार आपल्या कास्टच्या जागा. प्रत्येक एकूण एक माहिती तुम्हाला टेलिग्रामला मिळणार आहे आणि यूट्यूबच्या चॅनलवर तुम्हाला प्रत्येक माहिती मिळणार आहे. तुम्ही शेवटपर्यंत सोबत राहा.
चॅनलला देखील सबस्क्राईब करा मित्रांनो. T G T trained graduate teachers maths science social studies त्यांची क्वालिफिकेशन तुम्ही इथे बघू शकता. त्यांना जे स्केल मिळणार आहे ते आहे बेसिक चौवेचाळीस हजार नऊशे ते एक लाख बेचाळीस हजार चारशे. त्यांना पस्तीस वर्षापेक्षा जास्त वय झालेलं नसावं आणि आणि सोबतच यांना लागणारं जे क्वालिफिकेशन आहे ते यानुसार असणार आहे, जसं की four year integrated degree course from N C T recognise institution university with at least fifty marks, म्हणजे पन्नास टक्के गुण असावे आणि बी एड झालेलं असावं. के व्ही एसच्या आणि एन व्ही एसच्या वेगवेगळ्या कंडिशन दिलेल्या आहेत, ते तुम्ही इथे आरामानं बघू शकतात. T G T math so science social स्टडीजसाठी पण सेम स्केल असणार आहे, चौवेचाळीस नऊशे ते एक लाख बेचाळीस हजार चारशे आणि वय पण सारखंच लागणार आहे. पात्रता तुम्ही इथे बघू शकता, एज्युकेशन क्वालिफिकेशन यानुसार लागणार आहे. ही पी डी एफ मी टेलिग्रामला टाकणार आहे, तर टेलिग्रामची जी लिंक असणार आहे ती आपल्या यूट्यूब चॅनल यूट्यूब व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळणार आहे. सेम तसंच T G T graduate teachers computer science music art physical education work ex या यांना पण सेम असणार आहे. काय तर सॅलरी आणि एज लिमिट. क्वालिफिकेशन जर बोलायचं असेल तर हे तुम्ही इथे बघू शकता. कम्प्युटर सायन्ससाठी वेगळं आहे, म्युझिकसाठी वेगळं आहे, आर्ट एज्युकेशनसाठी वेगळं आहे, फिजिकल एज्युकेशनसाठी वेगळं आहे, प्रत्येकसाठी वर्क एक्सपिरियन्ससाठी पण वेगळं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता. तुम्ही टी जी टी स्पेशल एज्युकेटरची जर गोष्ट केली तर त्यांना पण मिळणारा जो स्केल आहे तो सारखा आहे. वयाचे पस्तीस वर्ष पूर्ण झालेले नसावे आणि त्यांचा जो एज्युकेशन क्रायटेरिया आहे तो special education B Ed special एज्युकेशनमध्ये झालेलं असावं आणि वेगवेगळ्या डिग्री आणि पी जी असावं त्यांच्याकडे. यानंतर बोलूया प्रायमरी टीचरबद्दल म्युझिकमध्ये. तर यांना जो बेसिक असणार आहे तो पस्तीस हजार चारशे असणार आहे. वयाचे तीस वर्ष पूर्ण नसावे. त्यानंतर यांच्या एज्युकेशनबद्दल जर बोलायचं झालं तर यांनी ट्वेल्थ क्लास पास असावे पन्नास टक्क्यांसोबत आणि ते पण रेकग्नाइज बोर्डमधून आणि आणि बॅचलर डिग्री असावी म्युझिकमध्ये, आर्ट्समध्ये. Candidates having diploma in music are not eligible for post. Diploma नसावा, डिग्रीज असावा, तरच तुम्ही म्युझिक पी आर टी टीचरसाठी ॲप्लिकेबल आहात. चर्चा करूया पी आर टी टीचरबद्दल, प्रायमरी टीचर. तर वयाचे तीस वर्ष पूर्ण नसावे आणि त्यांना मिळणारा जो बेसिक आहे तो आहे पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशेपर्यंत. यांचं जर एज्युकेशन क्वालिफिकेशन बघितलं, इथे तुम्ही बघू शकता, बारावी पास असावी कमसे कम पन्नास टक्के गुणांसह आणि दोन इयर दोन वर्षाचा डिप्लोमा असावा एलिमेंटरी एज्युकेशनमध्ये. आणि त्यानंतर हा सगळा क्रायटेरिया प्रायमरी टीचरसाठी दिलेला आहे. पगार पण चांगली आहे.
स्पेशल एज्युकेटरसाठी पण तोच क्रायटेरिया आहे, पस्तीस हजार चारशे बेसिक मिळणार, तीस वर्ष पूर्ण झालेले नसावे आणि हा त्यांचा ट्वेल्थ पास असावा पन्नास टक्क्यांसोबत आणि स्पेशल एज्युकेशनमध्ये डी एड झालेला असावे. इथे तुम्ही बघू शकता वेगवेगळे पद आहेत. Finance officer, assistant engineer, assistant section officer, junior translator, वेगवेगळ्या पदाच्या जागा, स्टेनोग्राफर. इथे तुम्ही बघू शकता सर्वांचे एज्युकेशन क्वालिफिकेशन, पेमेंट, सॅलरी या सगळ्या बाबी इथे दिलेल्या आहे. इथे मल्टीटास्किंग जॉबसाठी तुम्ही बघू शकता यांना जो मिळणारा स्केल आहे तो अठरा हजारपासून सुरुवात होणार आहे. वयाचे तीस वर्ष पूर्ण नसावे, बारा दहावी पासआउट असावे आणि इथे यांना एजमध्ये रिलॅक्सेशन देण्यात आलेले आहे. तर तुम्ही कॅटेगरीनुसार, पर्सननुसार खाली बघू शकता. ही पूर्ण पी डी एफ मी टेलिग्रामला टाकणार आहे, तर टेलिग्रामची जी टेलिग्राम चॅनलची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असणार आहे. एक्झाम फीबद्दल जर बोलायचं झालं मित्रांनो तर इथं वेगवेगळ्या पोस्टसाठी वेगवेगळ्या एक्झाम फी दिलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता असिस्टंट कमिशनरसाठी एक्झामिनेशन फी तेवीसशे रुपये आणि प्रोसेसिंग फी वेगळी पाचशे रुपये आहे. प्रिन्सिपलसाठी तेवीसशे रुपये आणि प्रोसेसिंग फी पाचशे वेगळे आहेत. असंच व्हाईस प्रिन्सिपलसाठी तेवीसशे रुपये आणि प्रोसेसिंग फी वेगळी. पी जी टी टीचरसाठी पंधराशे रुपये फी आहे एक्झामिनेशन आणि प्रोसेसिंग फी वेगळी. असिस्टंट इंजिनियरसाठी पंधराशे रुपये एक्झामिनेशन फी आणि प्रोसेसिंग फी वेगळी. तसेच बघितलं तर टी जी टी टीचरसाठी पण पंधराशे रुपये एक्झामिनेशन फी आणि प्रोसेसिंग फी वेगळी. सर्वांसाठी वेगळी एक्झामिनेशन फी आणि वेगळी प्रोसेसिंग फी असणार आहे. इथे काही रिलॅक्सेशन आहे, जसं की इथे बघा तेरा नंबरचा पॉईंट बघा, ए एस सी एस टी आणि अपंग आणि एक्स सर्व्हिसमॅन या कॅटेगरीसाठी एक्झामिनेशन फी नसणार आहे, पण प्रोसेसिंग फी पाचशे सर्वांना कंपल्सरी लागणार आहे. त्यामध्ये जी एस टी पण असणार आहे बँकेची. या बाबी लक्षात असू द्या मित्रांनो. इम्पॉर्टंट डेट्स बघूयात. रजिस्ट्रेशन चालू झालेले आहेत चौदा तारखेपासून, चौदा नोव्हेंबरपासून. शेवटची डेट राहणार आहे चार डिसेंबर. एक्झा फी डिपॉझिट ओपन झालं चौदापासून आणि फी फी क्लोजेसची डेट पण चार डिसेंबर आहे. तर मित्रांनो चार डिसेंबर ही फॉर्म भरायची शेवटची तारीख राहणार आहे, हे सर्वांनी लक्षात असू द्या आणि तयारीला लागा, अभ्यास करा. मित्रांनो व्हिडिओमध्ये जर काही राहून गेलं असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. याबद्दल एक्झाम कशी होणार आहे, काय होणार आहे, काय पॅटर्न असणार आहे याचा पण मी सेपरेट व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट सेक्शनमध्ये सांगा की व्हिडिओ कसा वाटला आणि काही सजेशन असतील तर ते नक्की सुचवा सुचवा मित्रांनो, जेणेकरून मी अजून तुमच्यासाठी वेगवेगळे प्रयत्न, चांगले प्रयत्न करत राहील. धन्यवाद.